माझं नाव गजानन देवतळे. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, जुना कार्यकर्ता आहे. अ, या अ, तालुक्यात म्हणजे या अ, मतदारसंघामध्ये राजेंद्र पाटील यड्रावकरांचं भरपूर काम झालेलं आहे. प्रत्येक जातीपातीचं कामकाज झालेलं आहे. प्रत्येक रस्ते, पाणंद रस्ते, प्रत्येक मंदिराचं असू दे किंवा इतर नंतर कुठल्याही समाजाचं असू दे, प्रत्येकाचे कामं झालेली आहेत. भरपूर कामे केलेले आहेत. त्याच्यामुळे यड्रावकर साहेबच हे निवडून येतील असं आम्हाला वाटतंय. कारण त्यांच्यानंतर प्रत्येक लोकांच्या बरोबर संपर्क साधणे आणि प्रत्येकाबरोबर नंतर चर्चा करणे, त्यांची त्यांच्याकडे शैली भरपूर आहे आणि त्यांची प्रत्येक लहान कार्यकर्त्यापर्यंत पण पोहोचण्याची पोहोचण्याची तयारी त्यांच्याकडे आहे. त्याच्यामुळे नंतर ते अं, भरपूर कामं करतील असं आम्हाला वाटतं.
नमस्कार, मी योगेश बाबासो कवटेकर, मुक्काम पोस्ट गणेशवाडी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
अ, दादा, तुमच्या मनातील आमदार कोण?
हा, नक्कीच राजेंद्र पाटील यड्रावकर.
अ, राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब निवडून येतील का?
हा, शंभर टक्के येणार. कारण विकासाची गंगा ही घराघरापर्यंत नाही तर त्याने आता त्याच्या पलीकडे जाऊन केलेली आहे. आणि त्याचबरोबर जातीपाती, धर्म या कोणत्याही गोष्टी त्यांनी मनात न करता एक कार्यसम्राट आमदार म्हणून यापूर्वी देखील त्यांनी बरेच विकासाची कामं केलेली आहेत, यापुढे देखील ते करतील. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे गावातल्या कुठल्या पुढाऱ्याचं शिफारस पत्र लागत नाही. सर्वसामान्य माणूस कोण पण जावं आणि त्या यड्रावकरांच्याकडनं काम करून घेऊन यावं असा आमचा नेता आहे. आणि आता तर आम्ही आमदार झालोय, कामं केले ती गोष्ट वेगळीच आहे. आम्ही आमदार नसताना देखील सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून बरेच ऑपरेशन्स असतील, रक्तदान शिबिर असतील, कॅम्प असतील, ही तर आम्ही केलीच. चालू वर्षी राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांनी मुख्यमंत्री सहायता निधीतनं साडेतीनशे कोटी रुपये दिले आणि त्यात जवळजवळ ऐंशी एक हजार लोकांचे जीव वाचले. त्यातले अकरा कोटी रुपये ते शिरोळ तालुक्यासाठी यड्रावकर साहेबांनी आणलेले आहेत. त्यामुळं आज शिरोळ तालुक्यातल्या बऱ्याच लोकांचे जीव त्या मुख्यमंत्री सहायता निधीमुळे वाचलेले आहेत. त्यामुळे नक्कीच यड्रावकर साहेब निवडून येतील आणि त्यांनी येणार यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते प्रयत्नशील राहणार.
माझे नाव विनोद मधुकर जगताप, कवठेगुलंद, शिरोळ तालुका. यड्रावकर साहेबांनी ह्या पाच वर्षात अडीच वर्ष कोरोनाचा काळ गेला, नंतर सहा महिने सरकार बदललं, सहा महिन्या असं तीन वर्ष गेले, पण बाकीच्या दोन वर्षात अजूनपर्यंत कुठलाही आमदार मला वाटतं शिरोळ तालुक्यात असू दे किंवा या महाराष्ट्रात पण म्हटला तरी पण एवढी कामं आणलेत, एवढी कामं त्यांनी शिरोळ तालुक्यात आणली आहेत. आणि इथून पुढे ते भरपूर काम करणार. एकशे एक टक्के आमदार यड्रावकर साहेबच होणार, कारण त्यांची कामे हे सांगतात.